नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. तुम्ही आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर झाला नसाल तर सबस्क्रायबर व्हा, सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे व्हिडिओ बघा. तर आज आपला आपण विषय असा घेणार आहोत, ही जी नेते मंडळी आहे भाषणामध्ये अगदी साळसूदपणाच्या, इमानदारीच्या गोष्टी करतात, नैतिकतेच्या गोष्टी करतात, परंतु नैतिकता अजिबात पाळीत नाही आणि सरकारी मालमत्ता म्हणजे यांच्या बापाची जहागिरी अशा पद्धतीने हे वागतात. तर आत्ता ताजं उदाहरण म्हणजे अजित अजितदादांचा मुलगा पार्थ पवार याने पुण्यामध्ये ॲडेमिया नावाची एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीचं भाग भांडवल आहे एक लाख रुपये आणि नव्याण्णव टक्के शेअर याचा आहे आणि त्याचा मामे भाऊ अमरसिंह पाटलाचा मुलगा त्याचा एक टक्का शेअर्स. अमरसिंह पाटील हे भूसंपादन अधिकारी आणि पुण्यातील या कंपनीनं पुण्यातील कोरेगाव पार्क, कोरेगाव पार्क म्हणजे पुण्यातील प्रसिद्ध अशी उच्चभ्रू वस्ती आहे. या भागात जमिनीचा दर साठ ते पासष्ट हजार चौरस फुटाचा सांगतात आणि या भागात बॉटनिकल ऑफ इंडिया यांची एक त्रेचाळीस एकर जमीन आहे. त्रेचाळीस एकर अडतीस गुंठे सांगतात, कोणी चाळीस एकर सांगतात. आणि ही सरकारी जमीन मुंबई सरकारच्या नावे असलेली. याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर इंग्रजांनी महारवतन म्हणून ही जमीन दिलेली होती आणि अशा या महारवतनाच्या जमिनीवर नंतर ही सरकारी जमा झाली आणि या जमिनीवर अजित पवारांच्या मुलांचा डोळा. त्याच्या अगोदरची कहाणी अशी आहे एक शीतल त्या <clears throat> तजवानी नावाची महिला आणि हिनं या लोकांकडून दोन हजार सहामध्ये पॉवर ऑफ ॲटर्नी करून घेतलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्हाला मी पैसे मिळवून देते, सरकारकडून जमीन वापरत करून देते. आणि यांना दहा दहा पाच पाच हजार देऊन काही लोकाला दिले, काही लोकाला नाही दिले. त्यांचे कारण आता जवळजवळ दोनशे त्र्याहत्तर वंशज आहे. आणि अशा या जमिनीचं तहसीलदार, नोंदणी अधिकारी यांच्यामार्फत नावाना करून घेतली. तर नावे करून घेतली कशी? तर या जमिनीचं बाजार मूल्य आहे अठराशे कोटी ते दोन हजार कोटीच्या आसपास. आणि हिचं बाजार मूल्य आज काढलं रेडी रेकनर दर तीनशे कोटी रुपयाचा आणि I T park करण्याचे ठरवलं आणि उद्योग खात्याकडून परवानगी घेतलेली आहे. आता उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत हा अटकतात, पण त्यांचंही पत्र मिळवलं आणि तसा अठराशे कोटीच्या हिशोबाने एकशे एकवीस कोटी रुपये याचा मुद्रांक शुल्क होतो. तो तीनशे कोटीच्या हिशोबानं एकवीस कोटी व्हायला पाहिजे, तोही चुकवला आणि पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर हे खरेदी खत करण्यात आलं. आणि या तहसीलदारांनासुद्धा याच्यामध्ये मदत केली, त्याच्यामधले नावं उडवले, परवानगी दिली, सहाय्यक निबंधकांनाही मुद्रांक शुल्क माफ केलं आणि घाईघाईमध्ये हे खरेदी खत करण्यात आलं. याच्यामध्ये सहाय्यक निबंधक, तहसीलदार असे अनेक पात्र आहे, सरकारी जिल्हाधिकारी वगैरे सर्व या लोकांनी मिळून हा स्कॅम केला असावा. कारण सर्वसामान्य माणसाला एक गुंठ्याची रजिस्ट्री जरी करायची असली तरी चार चार सहा सहा महिने लागतात. परंतु या लोकांनी ताबडतोब सर्व परवानग्या मिळवून सगळ्या अधिकाराचा गैरवापर करून आणि ही जमीन हस्तगत केली. याच्या अगोदरही कृषी खात्याची पंधरा एकर जमीन यांनी यांच्या कंपनीला घेतली आहे. कारण एक लाख भांडवल भाग भांडवल असलेल्या कंपनीनं तीनशे कोटी जमीन खरेदी कशी काय करू शकते ही जमीन? तर मित्रांनो, सर्वसामान्य माणसं जगण्यासाठी परेशान आहे.
परंतु हे धनदांडगे लोक, सत्तेत बसलेले लोक सत्तेचा गैरवापर करून अंधाधुंद पैसे कमवतायत, सरकारच्या मालमत्तेचा उपयोग घेतायत, हडप करतायत, गिळंकृत करतायत. म्हणून आपणही मतदान करताना विचार केला पाहिजे की कोणाला मतदान करावं. तुम्ही म्हणाल की सर्व सारखेच आहे, नाही. इमानदारी भरपूर लोकं आहे, समाजसेवा करणारी भरपूर लोकं आहे, पण आपली दृष्टी तशी राहत नाही. आपल्याला मतदान करताना पैसे लागते, पार्ट्या लागत्या, कोण किती देणार याचा विचार करतो आपण आणि त्यामुळं असे लोक सत्तेत येत असतात. कारण यांनाच नाही तर असे अनेक आपल्या जिल्ह्यातसुद्धा अनेक मंडळी आहे की पैशाचा अपव्यवहार करून, सरकारी संपत्तीची लुटमार करून लोकांनी पैसा कमवलेला आहे. कारण अनेक ठिकाणी महारवतनाच्या, हरुळेच्या इनामी जमीन या लोक हे लोक विकत घेतात. ज्या वादग्रस्त जमिनी असतात हे राजकारणी लोक विकत घेतात, त्यांच्या हस्तकामार्फत विकत घेतात, तिला लिगल करतात आणि रिअल इस्टेटमध्ये त्याचं रूपांतरित करून लाखो रुपयाचे अब्जो रुपये बनवतात. आणि आत्ता आपण जिल्हा परिषदची निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, बघतोय की ज्याच्याजवळ जास्त पैसा आहे तोच निवडून येतो आणि ज्यांनी चोरीचा पैसा आणलेला आहे लोकही त्यांच्याकडेच आकर्षित होतात. म्हणून मित्रांनो सावधान. आता याच्यात काय होईल, आपल्या मुख्यमंत्र्यानं चौकशी समिती नेमलेली आहे, ती समिती काय बोंब पाडते आपल्याला पुढं दिसणारच आहे. एखाद्या वेळेस काळाच्या ओघात आपणही विसरून जाऊ. धन्यवाद.